आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
ऑपरेशन सिंदूर गाजवणाऱ्या छत्तीस जवानांना शौर्य पुरस्कार जाहीर. नागोठणे येथील जवानाचाही समावेश. नागोठणे रोशन पदकी. ऑपरेशन सिंदूर गाजवणाऱ्या छत्तीस जवानांना नुकताच शौर्य पुरस्कार जाहीर करण्यात आला. भारतीय सैन्य दलात कार्यरत असणारे आपल्या रायगड जिल्ह्यातील नागोठणे गावातील सुपुत्र सन्माननीय जवान श्री महेश शिवनारायण तिवारी यांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये केलेल्या प्रशंसनीय कार्याबद्दल भारत सरकारने त्यांना शौर्य पुरस्काराने सन्मानित केलंय. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्याचबरोबर सर्व नागोठाणेकरांची मान अभिमानाने व गर्वाने उंचावली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला सैन्य दलातील शौर्य, साहस आणि कर्तव्यनिष्ठा गाजवणाऱ्या जवानांना आणि अधिकाऱ्यांना शौर्य पुरस्कार जाहीर झाले आहेत. यामध्ये लष्कर, हवाई दल आणि नौदलांच्या जवानांचा समावेश आहे. पाकिस्तान विरोधात कारवाईसाठी केलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्या तिन्ही सैन्य दलातील जवानांनी निकरान लढा दिला. यामध्ये शत्रूंचे कॅमेरे उद्ध्वस्त केले, काही ड्रोन हल्ले परतावून लावले. त्याचबरोबर सीमा सुरक्षा बल अर्थात बी एस एफच्या जवानांनी देखील घुसखोरी रोखण्यात मोलाची भूमिका बजावली. या पुर सर्वांना गॅलंट्री अवॉर्डनं अर्थात शौर्य पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे.